zee marathi वाहिनीवरील kamali या मालिकेत सध्या एक अतिशय मनोरंजक ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. मालिकेत अनिका आणि कामिनी कमळीच्या विरोधात नवनवे कटकारस्थान रचताना दिसतात. दरम्यान झी मराठीने मालिकेचा एक नवा प्रोमो शेअर केलाय. या प्रोमोमध्ये इनामदारांच्या घरी नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी एक न्यू इयर पार्टी आयोजित करण्यात येते. मात्र या पार्टी दरम्यान अनिका आणि कामिनी मिळून कमळीच्या जेवणात नशेचं औषध मिसळण्याचा डाव आखतात. पार्टीच्या निमित्ताने अनिका कमळीला ज्यूस पिण्यास सांगते, मात्र कमळी तो ज्यूस पिण्यास नकार देते. त्यानंतर अनिका कमळीच्या खाण्यात ते औषध मिसळते आणि तिला ते खाण्यास सांगते, ज्यामुळे कमळी खाताना दिसते आणि पुढे ती शुद्धीत राहत नाही. तिचं वागणं विचित्र होतं आणि ती वेड्यासारखी वागू लागते. कमळीची ही वागणूक पाहून घरातील सर्व सदस्य चकित होतात. प्रोमोमध्ये पुढे कमळी शुद्धीत नसतानाच अनिकाला कानाखाली मारते, तर एकीकडे कामिनीचा हात मोडताना देखील दिसते. आता मालिकेत कमळी शुद्धीत नसतानाही अनिका आणि कामिनीला धडा शिकवणार का, की अनिका आणि कामिनीचा हा डाव त्यांच्यावरच उलटणार? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.